नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. आता आपण ऐकूया आपल्या आवडत्या श्री विठ्ठलाचे भजन. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. आषाढी कार्तिकी एकादशीला, आषाढी कार्तिकी एकादशीला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, साधू संत येती देवा तुझ्या दर्शनाला, लाखो भक्त येती देवा तुझ्या राऊळात, लाखो भक्त येती देवा तुझ्या राऊळात, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. येथे टाळ मृदंगाचा होतो गजर, येथे टाळ मृदंगाचा होतो गजर, दुमदुमला देवा तुझा दरबार, दुमदुमला देवा तुझा दरबार, साधू संत येती देवा तुझ्या मंदिरात, साधू संत येती देवा तुझ्या मंदिरात, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. चाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत, पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. नामदेव चोखा मेळा संत थोर झाले, नामदेव चोखा मेळा संत थोर झाले, भोळा भक्त तुकोबा वैकुंठाला गेले. भोळा भक्त तुकोबा वैकुंठाला गेले. ध्यास मनी ठेवा विठ्ठलाचे तुम्ही, ध्यास मनी ठेवा विठ्ठलाचे मनी. पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. आहे चंद्रभागा तुका दंग भजनात, वाहे चंद्रभागा तुका दंग भजनात. पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत. पंढरीच्या नाथा तुला माझे दंडवत.